तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
शिर्डी विमानतळाला कोपरगाव तालुक्यातील काकडी ग्रामपंचायतीनं जप्तीची नोटीस बजावलेली आहे. विमानतळ प्रशासनाकडे तब्बल साडेआठ कोटींची थकबाकी आहे. अनेकदा नोटीस बजावून आणि शासन दरबारी पाठपुरावा करूनही थकबाकी वसूल होत नसल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. पाहूया हा एक रिपोर्ट.
शिर्डी विमानतळ जप्त करणार. ग्रामपंचायतीची विमानतळाला जप्तीची नोटीस. नाही दिली थकबाकी तर विमानतळावर जप्ती. कोणत्या ना कोणत्या कारणांवरून शिर्डी संस्थान सतत चर्चेत असतंच. आता शिर्डी विमानतळ प्रशासनाचा कारभारही वादाच्या भोवऱ्यात अडकलाय, कारण शिर्डी विमानतळाला जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. विमानतळ प्रशासनाकडे तब्बल साडेआठ कोटींची थकबाकी आहे. अनेकदा नोटीस बजावूनही कर न भरल्यानं वसुलीसाठी कोपरगाव तालुक्यातील काकडी ग्रामपंचायतीनं ही नोटीस बजावली आहे. दोन हजार सोळा पासूनची थकबाकी असल्यानं ग्रामविकासावर अंकुश आलाय. अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंत शासन दरबारी पाठपुरावा करूनही कोणी दाद देत नसल्यानं सरपंच उपसरपंच आक्रमक झालेत.
प्रत्येक मंत्री या गावात येऊन गेलेला आहे आणि प्रत्येकाला आम्ही निवेदन देऊन आमचा कर मिळावा यासाठी मागणी केलेली आहे, परंतु आतापर्यंत प्रत्येकाच्या कानावर जाऊनही कोणी याची गांभीर्याने दखल घेतलेली नाही. एकंदरीत झोपलेल्या माणसाला उठवता येतं, परंतु झोपेचं सोंग घेणाऱ्याला कसं उठवायचं अशी परिस्थिती या पूर्ण सरकारची झालेली आहे.
काकडी ग्रामपंचायतीनं पंधराशे एकर जागा विमानतळासाठी दिली आहे. विमानतळ प्रशासनाकडून अनेक आश्वासनं देण्यात आली होती, मात्र ती हवेतच विरली असा ग्रामपंचायतीचा आरोप आहे. येत्या पाच दिवसात ठोस निर्णय झाला नाही तर terminal building, petrol pump, A T C टॉवरसह सर्व मालमत्ता जप्त करू अशी नोटीस बजावण्यात आली आहे.
दीड हजार एकर जमीन ह्या विमानतळाला कवडीमोल भावात दिलेली आहे. आम्हाला त्यावेळी सांगितलं गेलं गाव स्मार्ट करू, तुमच्यामुळे नोकरी लावू, म्हणजे एकदम डिजिटल गाव करू. पण तुम्ही बघा साहेब, जर रात्री जर आलं तर वाटणार नाही या गावात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, गाव अंधारात आहे.
केवळ देशच नाही तर जगभरातून शिर्डीमध्ये पर्यटक आणि व्ही आय पींचा राबता असतो, त्यासाठी हे विमानतळ खूप महत्त्वाचं आहे. काकडीच्या ग्रामस्थांनी आता या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांकडेही धाव घेतली. राज्य सरकार तोडगा काढणार का, विमानतळ जप्तीची नामुष्की टळणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे.
वेळोवेळी पाठपुरावा केला आहे, अगदी मुख्यमंत्र्यांपासून तर प्रधानमंत्र्यांना देखील भेटण्याचा यांनी प्रयत्न केला आहे. मात्र या संदर्भात, या कराच्या संदर्भात ठोस असा निर्णय जो आहे तो शासन दरबारी होत नाहीये आणि त्यामुळे जे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत आणि थेट विमानतळ जप्तीची नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे आता राज्य शासन नेमकं काय भूमिका घेतं किंवा काय निर्णय घेतं हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.